महाराष्ट्र केडरच्या IAS अधिकाऱ्यांनी मराठीमधूनच बोलावं, पालकमंत्री प्रताप सरनाईकांनी अधिकाऱ्यांना सूचना दिल्यात. हिंदीत बोलाल तर मी बोलणार नाही असं देखील सरनाईक यांनी म्हटलेलं आहे. म्हाडाचे प्रमुख संजीव जयस्वाल यांनी मराठीतून केलेल्या भाषणाचं देखील त्यांनी कौतुक केलं. Dharashiv मध्ये म्हाडाकडनं आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात Pratap Sarnaik हे वक्तव्य केलेलं आहे.
आपलं जेव्हा राज्यगीत चालू होतं तेव्हा राज्यगीत ते त्या ठिकाणी वादक आणि गायक बोलत असताना स्वतः सुद्धा मंचावर बोलत होते. हे आपल्या दृष्टीनं महत्वाची गोष्ट आहे. त्यांचे कीर्तिकिरण पुजारा पण आणि घोष सुद्धा, आता मी त्यांना सांगितलं की याच्या पुढे माझ्याबरोबर हिंदीत बोलायचं नाही. भले मुंबईला ठीक आहे, मराठी हिंदी काय वाद व्हायचं ते होऊ द्या, परंतु आपल्या IAS अधिकाऱ्यांनी जर महाराष्ट्र कॅडर घेतलं असेल तर आपल्याबरोबर मराठीतच बोलायला पाहिजे आणि त्यामुळे आपला फायदा नाही, त्यांचा फायदा होणार आहे.